हॅलो.
हा बोला.
ATM Guru Magar sir
अ, नमस्कार सर, आशिष मगर सर बोलता का तुम्ही?
हो बोलतोय, बोला ना.
एका व्हिडिओवरून
ते सर तुमचा काल मी व्हिडिओ पाहिला एक, ते
हा.
सोशल मीडिया
सावरकरांनी संभाजीराजांची बदनामी केली का म्हणून.
हो हो हो.
तर अ, तुम्ही ते संदर्भ जे वापरलाय ना, ते अर्धवट वापरलाय सर. तुम्ही ते पूर्ण तुम्ही पुस्तक वाचलेले आहे का?
हो, पूर्ण वाचलंय की मी. त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांबद्दल काय लिहिलं ते वाचलंय आणि विशेष म्हणजे संभाजीराजे आणि शिवाजी महाराजांबद्दल कमीच लिहिलेलं आहे त्याच्यात.
सोशल मीडियावरती
हा.
अं, म्हणजे दोनच चॅप्टर आहेत ते.
रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही.
त्याच पुस्तकात संभाजी महाराजांबद्दल सावरकरांचे पॉझिटिव्ह मत तर तुम्ही दाखवलेच नाही ना त्याच्यात. ऐका ना सर.
नाही नाही नाही, माझं माझं उत्तर द्या ना पहिले. ऐक, तुम्ही एक्सेप्ट कराल का?
मला तुम्ही
म्हणजे आधी शिवाजी मा- संभाजी महाराजांबद्दल म्हणायचे की तो दारुडे होता किंवा व्यसनी होता, त्याला बायांचा नाद होता. नंतर म्हणायचे की त्यांनी धर्मासाठी खूप चांगलं काम केलं, असं केलं, तसं केलं.
बरं,
त्याचं म्हणजे तुम्हाला योग्य वाटते का ते?
तुम्हाला सांगू का, ऐका ना सर.
हं.
त्यावेळेस म्हणजे संभाजी महाराजांच्या इतिहासावर प्रकाश टाकणारे साधनही उपलब्ध नव्हते जास्त.
हो, मग त्यांनी मग बरं बरं, ऐका ना, ऐका ना.
तर उपलब्ध साधनां उपलब्ध साधनांचा अभ्यास करून
हा, तर मग मला तेच म्हणायचं की त्यांनी असा एखादा पुरावा द्यावा तिथे की हे इथे इथे दारुडे होते बुवा, याचा हे पुरावा आहे. त्यांनी दिला का पुरावा?
त्यांनी पुरावा नाही दिला सर, पण तेव्हा उपलब्ध साधन तुम्हाला माहिती आहे का सावरकरांच्या आधी बखरींमध्ये उल्लेख आहे म्हणून?
हा, मग पुरा अरे मग तुम्ही त्यांचं समर्थन मी ऐका ना, ऐका ना. हो.
हा.
मी तुम्हाला पुराव्यासहित सांगायलो, पान नंबर सहित, की असं सावरकरांनी लिहिले. तर सावरकरांनी कोणत्या पुराव्यावरून लिहिले त्याचा पुरावा दिलाय का त्या पुस्तकाच्या संदर्भात आहे का?
हो सर, मी ते मी ते पुस्तक वाचलेलं आहे सर. मी ते पुस्तक वाचलेलं आहे.
हा. हा.
तुम्हाला बरं ठीक आहे, तुम्हाला वासी बेंद्रे माहिती आहेत का? सावरकर आपल्या संभाजी महाराजांचं त्यांनी चरित्र लिहिलेलं आहे म्हणून.
हो, माहिती आहेत, बासी बेंद्रे माहिती आहेत.
वासी बेंद्रे ते पण ब्राह्मणच आहेत ना?
हो, असू द्या ना, मग काय झालं?
मग तुम्ही असं जातीला टार्गेट करणं योग्य नाही ना सर.
मी त्याच्यामध्ये जात हा शब्द आहे का त्या पुस्तका त्या माझ्या व्हिडिओमध्ये?
नाही, या ब्राह्मणांनी वगैरे तुमचा म्हणजे ओघ पूर्ण तिकडेच दिसायला ना.
कुठं ब्राह्मणांनी आहे का त्याच्यात शब्द? ब्राह्मणांनी हा शब्द आहे का त्याच्यात?
तुम्ही एक जातीला असं हे करण्यासारखं केलंय तुम्ही टार्गेट.
नाही नाही नाही, माझा माझा स्पष्ट प्रश्न आहे, त्याच्यामध्ये जात किंवा ब्राह्मण हा शब्द आहे का त्या व्हिडिओमध्ये?
मग वासी बेंद्रेवर एखादा व्हिडिओ करा ना सर, यांनी संभाजी महाराजांवर हे केलेलं आहे म्हणून अभ्यास.
मी काय करायचं ते मला सांगू नका. तुम्ही मला फोन कशासाठी केलाय?
याच गोष्टीसाठी की तुम्ही चुकीचे स- हे वापरलेत. तुम्ही पूर्ण अजून दिलेत नाही.
काय चुकीचं वापरलं ते सांगा ना. मी तुम्हाला विचारतोय की सावरकरांनी जे काही संदर्भ दिले संभाजीराजांना, जे ते जे म्हणलेत की ते दारुडे आहेत किंवा त्यांना बायाचा नाद होता, याचा त्यांनी कुठून संदर्भ घेतला?
बरं. हा. बरं, तुम्हाला माहिती आहे का त्याच गोष्टीचं खंडन केलेलं आहे सम- सावरकरांनी कमल गोखले सोबत सहा सोनेरी पाणी या पुस्तकामध्ये, हे तुम्हाला माहिती आहे का?
सहा सोनेरी पानामध्ये त्यांनी शिवाजी महाराजांबद्दल असं म्हटलंय की ते काकतालीय न्यायानं राजे झालेत. याचा अर्थ काय होतो?
तुम्हाला माहिती आहे का संभाजी महाराजांबद्दल जे मत,
मला पहिले सांगा, काकतालीय न्याय म्हणजे काय सांगा.
तुम्ही मला हे सांगा पहिले, संभाजी महाराजांबद्दल जे तुम्ही मत मांडलं ना काल, त्याचंच खंडन केलेले आहे स- श- सावरकरांनी, ते तुम्हाला माहिती आहे का?
मी प्रश्न तो नाही, तुम्ही मला फोन याच्यासाठी केलाय की तुम्ही सावरकरांनी म्हणलेलं चुकीचं म्हणलंय म्हणून तुम्ही मला फोन केलाय.
हा, ते कालच्या व्हिडिओ कालच्या व्हिडिओवर बोला ना तुम्ही सर.
कालच्याच व्हिडिओवर सांगा मग मला. तुम्ही सहा पानावर गेले म्हणून मी सोनेरी सहा पानावर आलो भारतीय इतिहासाच्या, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी तेच काशी केलेली आहे.
हा. पा- नाही नाही, सहा सोनेरी पाणीमध्ये सर त्यांनी हे दिलेले आहे, खंडन केलेले आहे संभाजी महाराजांनी.
सहा सोनेरी पाणीमध्ये मी तुम्हाला पान नंबर सहित सांगतो त्यांनी, ऐका की
ते ते काय म्हणले माहितीये का, इतके इतके व्यसनी, इतके दारुडे असले असते, इतके मदिरा वगैरे पिणारे असले असते तर संभाजी महाराजांनी इतका अफाट पराक्रम केलाच नसता.
हा. अरे तुम्ही सहा सोनेरी पानामध्ये तर संभाजीराजाविषयी लिहिलंच नाही हो, फक्त शिवाजी महाराजांविषयी लिहिलेले आहे.
गोखले गोख
आणि ते पण काय लिहिले माहितीये का? ते पण एवढंच लिहिलंय की काकतालीय न्यायाने शिवाजी राजे राजे झाले.
हा हा
काकतालीय न्यायाने म्हणजे कावळा बसावून फांदी तुटाव असा योगायोग, म्हणजे ज्यांच्यामध्ये पात्रता नव्हती, क्षमता नव्हती, पण तरी सुद्धा ते राजे झाले असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी शिवाजी महाराजांनंतर डायरेक्ट काय केलंय माहितीये का?
बरं,
पहिला बाजीराव आणि राघोबा दादा यांचंच वर्णन आहे, संभाजीराजाचं तर नावच नाही त्याच्यामध्ये.
तुम्हाला माहितीये का, सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसत्तर ला सावरकरांचे सुखसंवाद हे प्रकाशित झालेले एक पुस्तक आहे.
ते ते मला सांगू नका, मला पहिले सांगा, तुम्ही मला कालच्या व्हिडिओ बद्दल फोन केलाय ना,
हा, तर त्या गोष्टीचं खंडन दिलेलं आहे स्वतः सावरकरांनी.
ते खंडन ते सांगा. मी समजा तुम्हाला म्हणलो की समजा तुम्हाला मी वैयक्तिकरित्या म्हणलो की बा तुम्ही खूप नीच आहेत आणि दारुडे आहेत आणि असं आहे, आणि नंतर मी चार दिवसांना सांगायलो की नाही नाही माझ्याकडून ते चूक झाली, तर याला काही अर्थ आहे का? तुम्ही ते चूक पाहणार आहे का कोणी? तुम्ही त्या पुस्तकात लिहून ठेवले ते सांगा ना. तुम्ही सावरकरांनी कोणते पुरावे वापरले मला ते सांगा, पुरावे द्या म्हणा त्यांना की इथं इथं त्यांना दिसलं बाबा की संभाजीराजे असे असे होते किंवा दारुडे होते किंवा त्याला बाईचं व्यसन होतं, हे सगळ्या गोष्टी त्यांनी दाखवा पुराव्यासहित. तुम्ही दाखवून द्या, त्यांच्या समर्थनासाठी फोन केलाय तर.
नाही, मी वाचलेले आहे सर सावरकरांचे सुखसंवाद, त्याच्यामध्ये खंडन खंडन दिलेले आहे, अर्धवट वाचलेलं नाही, त्याच्यामध्ये खंडन केलेले आहे.
मग अर्धवट नका वाचू, अर्धवट नका वाचू. खंडन तर मग तुम्ही तुमचं युट्यूब चॅनल काढा आणि त्याच्यावरून सांगा की सावरकरांनी असं असं खंडन केलंय म्हणून. आमच्या राजाला बोलला, आमच्या आमच्या तळपायाची आग मस्तकाला गेली.
बर.
तिसाव्या वर्षामध्ये जर ते माणूस दारुडा असता, जर ते माणूस बैलबाज असला असता, तर तिसाव्या वर्षामध्ये त्यांनी संभाजीराजांना हे केलं असतं का?
हा, आमचं आमचं मत आमचं मत तेच आहे ना, संभाजी महाराजांचा अपमान शक्यच होऊ क- क- होऊ शकत नाही, सहन करू शकत नाही.
मग तुम्ही सहन कसे करायले? याचा अर्थ तुम्ही तुमच्या मनात सुद्धा संभाजीराजांबद्दल द्वेष आहे तर तुम्ही सहन करायलेत, नाही तर तुम्ही सहन केलं नसतं.
आम्ही संभाजी महाराजांचा बलिदान मास पाळतो सर, तीस दिवस चप्पल आम्ही चटके सोडतो, मुंडन करतो आम्ही.
तुम्ही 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 ते सगळं नाही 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 ऐका ना, ऐका ना, संभाजी राजांना कोणी दारुडे म्हणत असेल तर ते सहन करणं, त्यांना कोणी जर बाईलवेडा म्हणत असेल तर ते सहन करणं, त्याला अकार्यक्षम म्हणत असेल ते सहन करणं, त्याच्या नावाचा उपास धरणं हे काय कामाचं झालं?
तुम्ही पाळता का बलिदान मास सांगा? संभाजी महाराजांना बलिदान मास पाळा ना तुम्ही. हा हा. बरं सर ऐका ना, ह्याचा अर्थ ह्याचा अर्थ असा व्हायले तुम्ही संभाजी महाराजां संभाजी महाराजांचे तुम्ही खूप खूप निष्ठावान.
म्हणजे हे म्हणजे हे ऐका की हे म्हणजे असं झालं, ऐका ना, हे म्हणजे असं झालं की एखाद्या बाईनं एखाद्या बाईनं वेशा व्यवसाय करणं आणि ते सती सावित्रीचं ते कोणचं व्रत असते ना, ते ते व्रत धरणं असं झालं ते.
सर ऐका ना, ऐका ना, ऐका ना. हा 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 हा. बरं ऐका ना सर, शंभर टक्के चुकीचं आहे सावरकरांचं, ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे तुम्हाला संभाजी महाराजांबद्दल जे पण बोलेल त्याचा राग येणार, म्हणजे तुम्हाला संभाजी महाराजांप्रती निस्सीम निस्सीम भक्ती आहे, तुम्हाला शंभर टक्के आदर आहे, त्यांच्या बलिदानाचा आदर.
हा बस विषय संपला ना. जे जे काय जे जे
तर त्यांचा बलिदान मास पाळा ना मग तीस दिवस.
अरे ते उपास धरू, बलिदान पाळू न पाळू ते माझा वैयक्तिक अर्थ राहिला, मी का पाळू? तुम्ही तर असं काय म्हणसाल, उद्या तुम्ही हे मानता का मग तुम्ही हे करा.
मग तुम्ही असं कसं बोलू शकता सर एखाद्या माणसाबद्दल?
ते अरे हे काय तर माणसानं तर्क तर्क शुद्ध बोललं पाहिजे, माणसानं बोलताना विचारपूर्वक विचारावर बोललं पाहिजे.
हा.
बलिदान मास पाळलं नाही म्हणजे मग समजा इथं तर महाराष्ट्रामध्ये फक्त मोजून वीस ते तीस हजार लोक बलिदान मास पाळत असतील, मग बाकीचे सगळे सहा कोटी मराठा काय संभाजीराजांवर प्रेम करत नाहीत काय?
मग हा. नाही हो, धर्मवीर बलिदान मास ते पाळतात जे संभाजी महाराजां संभाजी सं-
हे काय फालतूपणा लावला तुम्ही? अक्कल पाहिजे बोलायला माणसाला, असं फालतूपणा लावायचा नाही. जे नीट आहे ते बोलायचं आणि वैचारिक बोलायचं, काही पण बलिदान.
संभाजी महाराज संभाजी महाराजांप्रती निष्ठा जर असेल ना सर.
अरे हे अहो तुम्ही गणितातले गणितातले मार्क मराठीत धरू नका. तुम्ही मला फक्त याच्यासाठी फोन केलाय ना की सावरकरांबद्दल तुम्ही चुकीचा व्हिडिओ केला, तर माझं म्हणणं आहे तो तुम्ही सिद्ध करून दाखवा.
हो, पण सर तुमच्या बोलण्यातून तुमच्या बोलण्यातून तुमच्या बोलण्यातून सिद्ध व्हायले ना सर की संभाजी महाराजांप्रती तुम्हाला नितांत आदर आहे, त्यांच्या बलिदानाची एवढी काळजी, तर तुम्ही संभाजी महाराजांचा बलिदान मास पाळायला पाहिजे. तुम्ही स- कृतीतून आदरांजली द्यायला पाहिजे.
मग मला याच मग तुम्हाला त्याच प्रश्नाचं उत्तर देतोय मी तुम्हाला त्याच प्रश्नाचं उत्तर देतोय की तुमच्या आज्यानं बलिदान मास पाळला होता का सांगा, हो की नाही, स्पष्ट सांगा.
हा, आता पाळा ना, पुढच्या पिढीला सांगा ना बलिदान.
म्हणजे तुमच्या ऐका की तुमच्या आज्याला त्याच्याबद्दल आदर नव्हता का? तुमच्या बापानं बलिदान मास बलिदान मास पाळलाय का? तुमच्या आईनं पाळलाय का?
तुम्ही मग तुमच्या तुमच्या राज्यानं पाळला होता ना?
नाही ना, मी मी विचारायलो ते सांगा आधी. तुमच्या आजोबानं बलिदान मास पाळला का? तुमच्या बापानं पाळला का?
अहो अहो आम्ही आम्ही आमच्या पुढच्या पिढ्यांना शिकवू ना बलिदान मास.
तुमच्या आईनं पाळला का? नसतील पाळला नस अरे मग तुम्ही शिकवा ना, कोण नाही म्हणाले तुम्हाला, शिकवा ना.
असं असते काय? आता आम- आमचे बा आई वडील तर दारू पि- वडील दारू पिणार असला तर पोरांना दारू प्यावं असं असते काय?
अबे ते तुम्ही म्हणले, मी नाही म्हणलो. तुम्ही मला म्हणले बलिदान मास पाळता का? या महाराष्ट्रामध्ये आज या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये सहा कोटी मराठा बांधव राहतो.
मी मी पाळा म्हणालो, वडिलांचं वडिलांचं कुठून काढायले तुम्ही?
सहा कोटी पैकी मोजून तीस चाळीस हजार लोक बलिदान मास पाळत असतील. याचा अर्थ उरलेले पाच कोटी नव्वद पंच्याण्णव लाख लोक काय छत्रपती संभाजीराजांवर प्रेम करत नाहीत का? आणि म्हणजे उपास तापास आणि बलिदान मास पाळल्यानेच त्यांच्यावर प्रेम आहे का?
कर- नाही हो सर, तुमच्यासारख्या लोकांनी ज्याला संभाजी महाराजांच्या इतिहासाची इतकी काळजी, तुम्ही तर पाळायलाच पाहिजे आवर्जून. तुम्ही तर लोकांना आवाहन करायला पाहिजे, संभाजी महाराज बलिदान मास पाळा, या महिन्यामध्ये सुतक पाळा.
काय कशामुळं कशामुळे पाळायचं? तुम्हाला संभाजी महाराज बलिदानाच्या पुढचे आणखी पुढे काय माहिती आहे त्यांच्याबद्दल? तुम्ही जर लोक समजा त्यांना जर तुम्ही दारुडे म्हणत असाल, ऐका ना ऐका ना,
हा, आम्हाला अहो तेच श्रेष्ठ आहे सर्वात जास्त. संभाजी महाराजांसाठी आम्ही गोडधोड सोडतो, आमच्यासाठी सर्वात तेच सोड मोठे आहे आम्ही आम- हा.
तर मग मग तुम्ही एवढं करताना माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, एकदा तुम्ही तुमच्या तोंडून म्हणा ना की सावरकर जे बोलले ते नीचपणाचं बोलले, विषय संपला. तुमची तिथंच तुमची म्हणजे तुम्ही किती त्या याच्या संभाजी महाराजांबद्दल तुमच्यामध्ये किती प्रेम आहे?
बरं, तुम्ही तुम्ही संभाजी महाराजांचा बलिदान मास पाळा ना.
मी कशामुळे पाळू? तुम्ही कोण मला सांगणार?
तुम्ही कोण सांगणार म्हणजे सर? मग बलिदान मास संभाजी महाराजांप्रती तुम्हाला आदर आहे की नाही?
अरे तुम्ही बलिदान मास मराठीतले मार्क गणितात कायला धरायले हो?
मार्क कुठून आले सर? आता आता ते इतिहास आहे संभाजी महाराजांचं इतकं जाज्वल्य बलिदान आहे.
अरे मग तुम्ही तुम्ही कुठे गेले? तुम्ही मला फोन कशासाठी केलता? तुम्ही मला फोन तुम्ही मला फोन कशासाठी केलता?
त्यांनी त्यांनी हिंदू धर्मासाठी, इथे हिंदू धर्मासाठी श्रेष्ठ बलिदान पत्करलं त्यांना आपल्यासाठी, त्यांचं सुतक पाळणं आपलं कर्तव्य आहे.
मी तुम्हाला ते बोलच ना झालो, मी तुम्हाला काहीच म्हणणं झालो. मी फक्त तुम्हाला म्हणायलो तुमच्यामध्ये धमक आहे, दम आहे, तर तुम्ही एवढं म्हणा की सावरकर चुकीचं बोलले, मी सावरकरांचा निषेध करतो, विषय संपला.
नाही, त्यांनी खंडन बी केलेलं आहे ना, आमच्याकडे पुरावे आहेत ना, खंडन केलेले आहे सावरकरांनी बोललेलं त्यांनी.
मग तुमचे पुरावे तुम्ही उघड करा, तसे दाखवून द्या समाजाला.
बरं बरं बरं, तुमचे पुरावे दाखवून देतो आम्ही.
हा दाखवून द्या, विषयच नाही, संपला विषय तिथंच.
चालते चालते, मग बलिदान मास पाळा सर मग.
नाही, तो माझा वैयक्तिक प्रश्न राहिला. आणि बलिदान मासामध्ये तुम्ही काय करता काय नाही याच्यावर आम्हाला घेणं देणं नाही.
ब-
आम्ही कोणत्याही प्रकारचं कर्मकांड पाळत नाही, कोणत्याच प्रकारचं. कारण छत्रपती कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्पष्ट सांगितलेलं आहे कर्मकांड कोणतंही नसतं.
कर्मकांड आहे काय सर?
अमावस्येच्या दिवशी सुद्धा त्यांनी लढाया केलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे हे मास पाळा आणि ते मास पाळा आणि कर्मकांडामध्ये आम्हाला आमच्या राजांना गुंतवायचं नाही.
मग सर, मग शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर सगळे देवी देवते मंदिरे सापडतात.
बलिदान मास तुम्ही पाळा, तुम्ही पोथ्या करा, त्यांचे सप्ते ठेवा, तिथं महाप्रसाद ठेवा, आम्हाला त्याच्यावर काही घेणं देणं नाही.
हा.
आमचे राजे शूर वीर महापुरुष होते आणि महापुरुष होते म्हणून आम्ही फक्त त्यांना महापुरुष म्हणूनच मानणार. हे बलिदान मास पाळा आणि ते हे करा ते करा ते आम्हाला सांगू नका.
राजे सगळ्या रगळे अ, स- राजे सगळ्यांचेच होते की होते तर हिंदू सगळ्याच हिंदू समाजासाठी.
ते कळायलंच की आम्हाला तुमची त्यांच्यावर किती श्रद्धा आहे, तुमच्या त्यांच्या विचारावर किती भक्ती आहे, तुमच्या बोलण्यातूनच कळायला आम्हाला.
हा, हिं-
ते काय लय जास्त.
भक्ती आहे म्हणून तर बलिदान मास पाळतो सर. तुम्ही आता इतका नकार करायला बलिदान मासला, आम्हालाच लक्षात यायले तुमची किती भक्ती आहे.
तुम्ही काय करता मला घेणे देणंच नाही. तुम- तुम्ही तुम्ही तर तुम्ही तर सावरकर, ज्या सावरकरांनी छत्रपती संभाजीराजांना इतकं चुकीचं बोलले त्यांचं बी उदो उदो करायले, मग तुमच्यावर काय आता बोलाव काय माणसानं सांगा की.
को- कोण उदो उदो करायले सर?
तुम्हीच म्हणले की
सावरकरांचे आमच्याकडे खंडन आहेत त्या पुराव्याचे. तुम्ही फक्त अर्धवट माहितीवर बोलले म्हणून आम्ही बोलायलो.
आता तुम्ही खंडन, अहो कोणते खंडन आणि कोणतं काय सांगायले तुम्ही जरा.
तुम्हाला कमल गोखलेचं खंडन आहे की सर आमच्याकडं?
अहो ते गोखले बिकले सगळे तुमच्याकडे ठेवा. मी जे बोललो त्याच्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्या की सावरकरांनी हे जे लिहिले ते कोणत्या पुराव्यावरून घेऊन लिहिले, याचं उत्तर द्या आणि मला परत फोन करा.
हा. बरं सर, संभाजी महाराजांनी बलिदान बलिदान कशासाठी दिलं?
तुमच्या फोनची वाट पाहतो. संभाजी महाराजांनी बलिदान स्वराज्यासाठी दिलं.
धर्मासाठी दिलं, हिंदू धर्मासाठी.
मग तुमचं तुमचं ज्ञान तुमच्याकडे ठेवा, तसं प्रूव्ह करून दाखवा. मी म्हणतो स्वराज्यासाठी दिलं कारण स्वराज्य हे, कारण स्वराज्य हे जिजामाते, ऐका की स्वराज्य स्वराज्य हे जिजामातेंचं स्वप्न होतं, स्वराज्य हे जिजामातेंचं स्वप्न होतं आणि ते हिंदवी स्वराज्य म्हटलं तरी हिंदवी स्वराज्य हे जिजामातेंचं स्वप्न होतं आणि हिंदवी स्वराज्यासाठी त्यांनी बलिदान दिलं.
हो ना, मग बुधभूषण मध्ये लिहिलेलं आहे ना, जीवित मृतकम मने देही ना धर्मवैजयता मृत्यू धर्मेन संयुक्ती दीर्घजीवी भविष्यते. हिंदवी स्वराज्य, हिंदवी स्वराज्य. मग हिंदवी म्हणजे काय सर?
हिंदू धर्माचा हिंदू धर्माचा कुठं तिच्या तिच्यात लिहिलंय का तसं हिंदू धर्मासाठी म्हणून? हिंदवी स्वराज्यासाठी म्हणा ना.
पाच तर पाशवी, मानवचं मानवी, तसं हिंदूचं हिंदवी होते सर. एवढं तर कळायला पाहिजे सर तुम्हाला, शिक्षक आहेत तुम्ही.
हा शंभर टक्के कळते आम्हाला. म्हणून मी म्हणलं की हिंदवी स्वराज्यासाठी त्यांनी हे बलिदान दिलं.
बलिदान दिलं, हा, मग म्हणजेच हिंदू धर्मासाठी बलिदान दिलं त्यांनी.
नाही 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 हिंदवी स्वराज्यासाठी दिलं,
हा, म्हणजे हिंदू धर्मासाठी नाही दिलं, म्हणजे धर्माचं महत्व नव्हतं का संभाजी महाराजांना?
हिंदवी स्वराज्यासाठी दिलं. ऐका की हिंदवी स्वराज्यासाठी बलिदान दिलं,
हा. हा. मग
स्पष्टपणे जसं आहे तसं हिंदवी स्वराज्यासाठी बलिदान दिलं.
मग हा म- हा तेच म्हणालो ना मग मी. मग बुधभूषण मध्ये धर्माचा उल्लेख का केला एवढं? श्री विष्णूचा अवतार म्हणून का म्हणले छत्रपती शिवाजी महाराजाला?
अरे आपण सगळे आपण सगळेच जण हिंदू आहेत, का वर्णन असणार नाही?
हो ना, हो ना.
आपण आपल्या जातीचा आपल्या धर्माचा का गर्व असणार नाही?
हा. हा, धर्माचा अभिमान असला पाहिजे, त्यामुळे धर्मासाठी बलिदान मास पण पाळला पाहिजे सर, त्याच हिंदू धर्मासाठी.
शंभर टक्के आहे होत. अरे तुम्ही पुन्हा त्याच्यावरच येऊन पडाले हो, बलिदान मास पाळा, बलिदान मास पाळा, बलिदान मास पाळा. अरे बलिदान मास पाळण्यापेक्षा छत्रपती संभाजीराजांनी जे वयाच्या तिसाव्या वर्षापर्यंत केलं, जे ज्ञान मिळवलं, जे पुस्तकं लिहिले, ज्या कला त्यांनी अवगत केल्या, त्याच्यातलं काही अवगत करा ना.
तेच करतो आम्ही सर. बलिदान मास मध्ये काय करतो आम्ही? तेच करतो आम्ही. आम्ही संभाजी महाराज बुधभूषण वाचतो, आम्ही ज्ञानेश्वरी पारायण करतो, आम्ही संभाजी महाराजांमध्ये बलिदान मास मध्ये व्यसन सोडायला सांगतो पोरांना, आम्ही दररोज पूजन करायला सांगतो.
मी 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 काय म्हणतो, चांगली गोष्ट आहे, खूप अभिनंदन आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी व्यसन सोडावं, पण हे व्यसन सोडा असं म्हणत असताना ऐका ना, ऐका ना, आता महत्वाच्या मुद्द्यावर आले.
मग तुम्ही मग तुम्ही मग तुम्ही आवाहन करायला पाहिजे सर.
जर तुम्ही इथल्या तरुणांना व्यसन सोडा म्हणत असताल तर तुम्ही हे प्राकर्षानं सांगितलं पाहिजे की संभाजीराजे हे व्यसनी नव्हते आणि सावरकर हे चुकीचं बोलले.
हा. नाही, सावरकरांनी त्या गोष्टीचं खंडन केलेलं आहे सर, तुम्ही ऐकून घेता का तुम्ही?
अहो खंडन तर कोणी करते हो? मी तुम्हाला चार शिव्या दिल्या आणि मग म्हणाल मला माफ करा, याला काय मतलब आला? तुम्ही लिहिलं का त्याचं उत्तर घ्या ना पहिले त्याच्याकडून.
नाही सर, ती अर्धवट माहिती झाली. ते सावरकर कशावर बोलले माहिती का सर?
अर्धवट नाही, मला सगळी सांगा, तुम्ही मला परत फोन करा.
बखर होती, कोणी लिहिलेली ती बखर माहिती का कोणी लिहिलेली ती?
ऐका की काय
रामचंद्र पंत अमात्य यांनी लिहिलेली ती.
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही विषय भरकटू नका.
हा.
माझं एवढं म्हणणं आहे की सावरकरांनी संभाजीराजांबद्दल जे काही बोलले चुकीचं, की संभाजीराजे दारुडे होते किंवा संभाजीराजांना बायाचं व्यसन होतं,
हा. हा.
हा.
फक्त मला याचं उत्तर द्या की सावरकरांनी का लिहिलं आणि त्यांनी कोणते पुरावे वापरले, बस एवढाच एक प्रश्न आहे.
बरं सर, संभाजी महाराज तेवढ्या गोष्टीवर वाईट ठरू शकत नाही ना, मग सावरकरांनी हे लिहिलं, मग तुम्ही त्यांची बाकीची कीर्ती, सावरकरांची बाकीची कीर्ती तुम्ही कसे हे करू शकता, दुर्लक्षित कर करू शकता?
कसं ठरू शकत नाही? म्हणजे समजा समजा ऐका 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 वाईट ऐका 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 मी तुम्हाला त्याच्या पुढचं संभाजीराजांचं तर लय दूरची गोष्ट आहे, त्यांच्याबद्दल जर कोणी बोललं ते तर खपवून घेणारच नाही, पण मी तुला तुम्हाला त्याच्या पुढची गोष्ट सांगतो.
हो ना. हा.
समजा एखाद्या माणसाने एखाद्या स्त्रीसोबत लग्न केलं, हा, आणि जर समजा ती स्त्रीवर समजा ह्या सगळ्या गोष्टी तिने अशा काही वाईट चुकीच्या केलेल्या असतील, व्याभिचार केलेला असेल, तर तुम्ही म्हणताय का तिनं फक्त तेवढं केलेलं आहे म्हणून काही नाही सगळं चालते?
हा. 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 नाही ना सर, ते स्त्री जर खरं खरं बोलू लागली, असं काही केलंच नाही, नंतर ते सिद्ध झाल्या ना, त्या माणसानं खंडन केल्यानंतर आम्ही मान्य करू ते.
सिद्ध करण्या इतके आरोप का करायचे त्याच्यावर?
हो ना सर, आरोप.
मूळ मुद्दा हा आहे की त्या स्त्रीवरती आरोप का करायचे?
हा.
जर तिला सिद्ध करावं लागत असेल तर त्या स्त्रीचे त्या स्त्रीवर आरोप का केले, कोणत्या हेतूने केले?
तर पहिली गोष्ट म्हणजे ते आरोप नव्हता, ते अभ्यास होता.
तिच्या हा?
आरोप ते आरोप नव्हता, ते अभ्यास होता. ते उपलब्ध असलेल्या बकरींवर केलेला अभ्यास होता.
बाबा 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 म्हणजे उपलब्ध परिस्थितीजन्य पुराव्यानुसार तो अभ्यास होता आणि त्या अभ्यासांती असा अर्थ निष्कर्ष निघाला की संभाजीराजे दारुडे होते आणि बैलबाज होते. वा वा वा, तुमचं ज्ञान खूप ग्रेट आहे सर.
नाही नाही सर.
धन्यवाद सर, तुमच्यासोबत बोलून मला खूप आनंद झाला. जेव्हा तुमच्याकडे प्रॉपर काही चांगलं असेल आणि तुम्हाला जर वैचारिक चर्चा करायची असेल तर या, उगा फालतू असं काही बी बोलायचं असेल.
हा ना सर, वैचारिक चर्चा करायलो सर, तुम्हीच एक मुद्दा धरून बसले.
मी एकच नाही, तोच मुद्दा माझ्यासाठी महत्वाचा आहे. जोपर्यंत छत्रपती संभाजीराजांना असे नीच मानसिकतेचे लोक बदनाम करतील तोपर्यंत माझा हा मुद्दा शेवटपर्यंत राहणार. बाकीचे मुद्दे मला गौण आहेत.
बरं मग सर, संभाजी महाराजांप्रती तुम्हाला नितांत आदर आहे ना, संभाजी महाराजांचा बलिदान मास पाळायला पाहिजे ना.
मला ते सांगू नका हो बलिदान मास पाळा आणि हे मास पाळा, बलिदान मास पाळा तुम्ही पाळा, तुमच्या लेकरा बाळायला पाळायला लावा, तुमच्या घरच्याला सगळ्याला पाळायला लावा, ते मला.
आणि तुमच्या घरचे का पाळू शकत नाही सर? तुमच्यासाठी बलिदान दिलं नाही का संभाजी महाराजांनी?
अरे काय येड्याचा बाजार आहे. अरे हे हे म्हणजे कसं झालं आता माहिती आहे का, शेंबडं लेकरू असते बघ एखादं, त्याला म्हणतो आपण बाळा इथलं चॉकलेट उठून तिथं टाकू नाही माती, मातीत पडले खाऊ नाही मा, त्यानं डबल डबल तेच करायचं. अरे बलिदान मास पाळा न पाळा हे याचा माझ्याशी काय संबंध आला, कशाशी संबंध आला?
नाही संबंध म्हणजे सर, तुम्ही आता संभाजी महाराजांचा इतकं तुम्ही आदर करता ना, तुम्हाला इतिहासामध्ये मोडतोड पण जमत नाही ना, मग वास्तव इतिहास मान्य करून बलिदान मास तर पाळा ना.
मी तुम्हाला मी तुम्हाला उद्या म्हणलो समजा, बरं ठीक आहे, तुम्ही ऐका ना, ऐका ऐका समजा, हो ऐका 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 मी बलिदान मास पाळतो तुम्ही म्हणले म्हणून, ठीक आहे. तुम्ही उद्याच्या उद्या काय करा, सावरकराच्या त्या पुस्तकाची होळी करा जाहीररित्या, चला ओके.
हा. आम्ही खंडन आम्ही खंडन करतो ना त्या वाक्याचं.
आ, खंडन फिंडन काही नाही, तसं नका बोलू आता तुम्ही. मी म्हणतो मी उद्या बलिदान मास येणारा पाळतो, तुम्ही उद्याच्या उद्या सावरकरांच्या त्या पुस्तकाचं हे करायचं, जाळायचं ते पुस्तक तुम्ही.
हा. सर पण सावरकरांनी अपमान जर खरंच केला असता तर न जाळायला काय झालं?
म्हणजे तुम्हाला हे मान्यच नाही अजून की सापर सावरकर जे बोलले ते योग्यच आहे म्हणाले तुम्ही, याचा अर्थ.
सावरकरांनी त्या वाक्याचं खंडन केलेले, त्याचे पुरावे देऊ का तुम्हाला मी?
अहो ते खंडनचं नका सांगू, ते म्हणले काऊन ते सांगा,
अं, नंतर मग त्यांनी मान्य केलं नाही ना पण तीच गोष्ट.
म्हणले काऊन ते सांगा, म्हणले काऊन ते सांगा. तसं नाही नाही नाही, आधी गु खायचा नंतर ब्रश करायचा काय भागते का त्यांना?
सर पण त्याचं खंडन केलेलं आहे, ते उपलब्ध साहित्यांवर केलेलं आहे म्हणालो ना मी तुम्हाला.
अरे मी म्हणतो आधी गु खायचा मग ब्रश करायचा, भागते का त्यांना?
सर आता असं बोल नका.
तुम्ही करता का तसं?
हा.
तुम्ही करता का तसं? आधी गु खायचा मग ब्रश करायचा, भागते का तसं?
नाही नाही, मग संभाजी महाराजांप्रती तुम्हाला सर इतका नितांत आदर आहे.
मी काय म्हणलं, आधी गु खायचा नंतर ब्रश करायचा, भागते का तसं?
नाही नाही, आम्ही नाही करत तसं सर.
हा हा मग ते तुम्हाला मग तेच सांगायलो मी. जर समजा तुम्हाला वाटत असेल ना मी बलिदान मास पाळा, शंभर टक्के मी पाळतो, चला तुम्ही उद्याच्या उद्या मग त्या याचं दहन करा त्या पुस्तकाचं, त्या
कशाचं दहन करावं? कोणत्या?
ते संभा सावरकरांनी जे संभाजीराजांविषयी लिहिले ना त्या पुस्तकाचं दहन करा तुम्ही उद्या जाहीर.
अपमान अपमान केला असता तर अपमान केला असता तर शंभर टक्के केला असता.
म्हणजे तो अपमान नाही, तुम्ही मान्यच करायले ना की सावरकर जे संभाजीराजांना म्हणले की हा व्यसनी होता, आणि दुसरी महत्वाची गोष्ट ते जे म्हणले की हे बाईलवेडा होता किंवा त्याला बायाचा नाद होता, तर हे अपमान नाहीये तुमच्या मते संभाजीराजांचा?
संभाजी महाराजांबद्दल ज्या त्या काळात जे सर बखरी उपलब्ध होत्या त्यामध्ये हे त्यामध्ये उल्लेख होते.
अजून मी तेच सांगायलो की जर त्यांनी हा म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्या काळामध्ये जे उपलब्ध साहित्य होतं त्याच्यानुसार ते योग्य होतं.
फक्त त्याच्यावर प्रकाश टाकलेला होता. त्यानंतर सावरकरांनी असं खंडन केलं त्याच्यामध्ये, एवढे स्त्री लंपट जर संभाजी महाराज असले असते, एवढे जर व्यसनाधीन असले असते तर त्यांनी.
अरे काय बोलायले तुम्ही, अरे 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 ठेवा ठेवा, धन्यवाद मंडळ आभारी आहे, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, सदर कॉल रेकॉर्डिंग ही A T M Guru Ashish Magar sir आणि सावरकर समर्थक यांच्यामधील कॉल संवाद या आशयाने सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. सदर कॉल रेकॉर्डिंगची the pillar कुठेही पुष्टी करत नाही. तर हेच सदर कॉल रेकॉर्डिंगचं सौजन्य संपूर्णपणे A T M Guru YouTube channel या चॅनलचे आहे.